रमाबाई आंबेडकर आश्रम शाळा निंबर्गी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात शिवसेना राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका ज्योतिताई वाघमारे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना संबोधित करताना जिद्द असेल तर सर्व संकटांवर मात करता येते. परिस्थितीशी संघर्ष करत शिकलेल्या आदिवासी विद्यार्थी डॉक्टर राजेंद्र भारूड यांची गोष्ट सांगताना लोकांच्या टोमण्यातून स्फूर्ती घेत कलेक्टरपर्यंत त्यांचा प्रवास सांगितला. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या संघर्षातून यशापर्यंतच्या प्रवासात शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित करत रमाबाई आंबेडकर आश्रमशाळा विनाअनुदानित असताना देत असलेल्या शैक्षणिक सुविधा या नक्कीच कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर एकांकिका, गाणी, डान्स, ओवी सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या वेळेस संस्थेचे संचालक सिद्धाराम वाघ, मुख्याध्यापिका प्रतिभा वाघ, युवा सेना जिल्हा उपप्रमुख दीपक राजेंद्र पाटील आदी उपस्थित होते. अर्चना राठोड यांनी सूत्रसंचालन केले तर पूजा टिकटे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंड्याने अडवले, धैर्याने तोंड दिले सगळ्या त्रासांना. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलाने अनाथाचे मायबाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला. धन्यवाद.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.